मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड येथील सहकार गणेश मंडळ येथे क्रांतीवीर शाळेतील शिक्षक विद्यार्थी यांनी गणेशोत्सव साक्षरता प्रबोधन उपक्रम राबवून सामाजिक कार्याचा एक वेगळा ठसा निर्माण केलाय. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, शिक्षक तुकाराम घाडगे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत पोलीस स्टेशन नजीकच्या सहकार गणेश मंडळास भेट देऊन प्रबोधनात्मक आगळेवेगळे उपक्रम सादर केले. उल्हास संगे साजरा करूया गणपती उत्सव या उपक्रमाअंतर्गत क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी प्राथमिक शाळा म्हसवडच्या विद्यार्थी, शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी सहकार गणेश मंडळ म्हसवड या ठिकाणी जाऊन साक्षरता स्टॉल उभारला. घोषवाक्य तसेच घोषणांच्या माध्यमातून प्रबोधन केले. तसेच निरक्षरांना साक्षर करण्याचा ध्यास शाळेतील स्वयंसेवक आणि शिक्षकांनी घेऊन साक्षरताचा धडा गिरवला. मंडळातील सर्व सदस्यांना साक्षरताविषयी प्रचार आणि प्रसार करावयास सांगितले. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी प्राथमिक शाळेचे विद्यार्थी शिक्षक तुकाराम घाडगे, मुख्याध्यापिका सौ सुलोचना बाबर यांनी साक्षरता विषयक बोर्ड लावून एक पथनाट्य सादर केले. या निमित्ताने उल्हास संगे गणपती उत्सव साजरा केला. यावेळी तुकाराम घाडगे यांनी सहकार गणेश मंडळाचे अध्यक्ष आयान शेख यांचा शाळेच्या वतीने सत्कार केला. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. उपस्थितांचे आभार सलमान मुल्ला यांनी व्यक्त केले. संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, सर्व पालक प्रतिनिधी तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी क्रांतीवीर शाळेच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.